नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर आजचा पदोन्नती संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय किंवा परिपत्रक पाहूयात. पहा, आजचं हे शासन परिपत्रक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन. बघा, दिनांक 11 एप्रिल 2025चं हे शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब प्रशासन शाखा या संवर्गातील उपशिक्षणाधिकारी व तत्सम पदावर सरळ सेवेने एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 8द्वारे रुजू झालेल्या अधिकाऱ्यांना नियमित पदस्थापना देण्याबाबत. बघा, या ठिकाणी शासन आदेश काय आहे बघा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्यसेवा मुख्य परीक्षा 2020च्या निकालाच्या आधारे शिफारस केलेल्या एकत्रित पर्यवेक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 8द्वारे अंतर्गत प्रशिक्षण घेणाऱ्या उपशिक्षणाधिकारी व तत्सम गट ब संवर्गातील सध्या कार्यरत असलेल्या खालील 13 पर्यवेक्षाधीन उपशिक्षणाधिकारी यांना त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या स्तंभ क्रमांक 5मध्ये दर्शवलेल्या ठिकाणी पदस्थापना देण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी अधिकाऱ्याचे नाव, त्या ठिकाणी त्यांनी निवडलेला महसुली विभाग, महसुली विभागानुसार मिळणारे या ठिकाणी जिल्हा आणि या ठिकाणी मिळालेली शिफारस पदस्थापना. बघा, या ठिकाणी आपण विविध अधिकाऱ्याचे नाव पाहू शकता. याच्यामध्ये गटशिक्षणाधिकारी बुलढाणा, गटशिक्षणाधिकारी औसा जिल्हा लातूर, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती कागल जिल्हा कोल्हापूर, गटशिक्षणाधिकारी मंगळवेढा जिल्हा सोलापूर, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती खानापूर जिल्हा सांगली, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती कर्जत जिल्हा अहमदनगर, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती पेण जिल्हा रायगड, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती उमरगा जिल्हा धाराशिव, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती चिपळूण जिल्हा रत्नागिरी, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती देवळी जिल्हा वर्धा, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती तिरोडा जिल्हा गोंदिया. अशा या विविध ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत उपशिक्षणाधिकारी म्हणून निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी पदस्थापना देण्यात आलेल्या आहेत. बघा, सदरील शासन निर्णयनुसार 30 दिवसात या ठिकाणी पदस्थापनेवर रुजू होणे आणि रुजू झाल्याचा अहवाल शासनास सादर करणे आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी सदरील शासन निर्णय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी निर्गमित केलेला आहे. पहा, पुन्हा एकदा आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की कोणत्या उमेदवारांना त्या ठिकाणी त्यांच्या महसुली विभागानुसार या ठिकाणी पदस्थापना दिलेली आहे. बघा, या ठिकाणी जवळपास 13 उमेदवार आहेत, त्यांना महसूल विभागनिहाय त्या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी या पदावर पदस्थापना देण्यात आलेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किंवा स्क्रीनशॉट काढू शकता. अमरावती विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, कोकण विभाग आहे. या ठिकाणी त्या त्या उमेदवारांना त्यांच्या आवडीनुसार या ठिकाणी महसूल विभागाअंतर्गत विविध जिल्ह्यामधील पंचायत समितीमध्ये गटशिक्षणाधिकारीपदी पदस्थापना मिळालेली आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.